राज्यातल्या सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवणाऱ्या उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. माजी आमदार सुरेश धस यांच्या पाठपुराव्याला यश मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केलाय.
आहेत का की बाबा पहिलं पाच रुपयाची शासनाने अनुदान दिलं होतं, आता दिवाळी पिरियड आलेला आहे आणि जी बुकटीला बटरला जी रेट कंपन्यावाल्याने उतरले ती सुरेश अण्णांनी त्याचा पाठपुरावा करून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि पंकजाताईंनी ह्यांना ह्यांच्याकडे पाठपुरावा करून दिवाळीच्या आत त्यांनी त्यात पुन्हा दोन रुपये वाढ टाकून असं सात रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. ह्याच्यामुळं दूध उत्पादकामध्ये आनंदाचा जल्लोष तयार झालेला आहे आणि ह्यांची दिवाळी आता सुखात होणार आहे ही सर्व जनतेला सांगतो. आणि आमच्या आष्टी पाटोदा शिरूरसाठी दहा वर्षे झालं आम्ही अशा खाता खातो. कुणी बी येतं आहे सहा महिन्यापूर्वी पुरतं आणि गोड बोलतं आहे आणि आमचं मतदान घेऊन जातं आहे आणि पुन्हा आमच्याकडे डुकून कुणी बघत नाही. ही माणसं धसघराणा ही कसं आहे, सुखात दुःखात आमच्या सगळ्या हमेशा ती पदावर असो किंवा नसो, हां हमेशा आमच्यात सह मिसळून राहतात. कधी रात्री बेरात्री जरी फोन केला, अण्णा आमचं असं आहे, अण्णा आमचं तसं आहे, अण्णा फोन उचलत आणि ती काम आमचं मार्गी लागत. हा अण्णांनी ह्याचा पाठपुरावा केल्यामुळं हां ही दोन रुपयाचं आम्हाला यश ही अण्णामुळं आलेलं आहे. हां तरी आमच्या दूध उत्पादकामध्ये हां ह्याचं जल्लोषाचं वातावरण तयार झालं आहे.